सोडा न घालता आज आपण मस्त खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी घोसावळ्याची भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. माझ्या तर आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय. आपण पटकन रेसिपी सुरू करूयात. आणि हो, याआधी आपण ना खूप वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवलेली आहेत. त्यामध्ये असेल कांदा भजी, त्यानंतर कोबीची भजी, कोथिंबिरीची भजी, गाड्यावर मिळते तशी गोल कांदा भजी, खेकडा भजी, मुगडाळीची भजी. आणि ते व्हिडिओ जर बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. चला ghosalyachi bhaji बनवायला सुरुवात करूयात. इथं मी दोन घोसावळी स्वच्छ धुवून घेतली. धुतल्यानंतर त्याच्या देठाकडचा आणि मुळाकडचा पार्ट काढून टाकूयात आणि याचे ना गोल पातळ काप करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे गोल पातळ काप करून घ्यायचे. घोसावळ्याचे जाड काप केले तर आपण ज्या वेळेला भजी करतो त्यावेळेला घोसावळे आतून शिजले जात नाहीत, त्यामुळे याचे गोल पातळ काप करून घ्यायचे. याप्रमाणे आपण दोन्ही घोसावळ्यांचे पातळ गोल काप करून घेऊयात. इथं दोन्ही घोसावळ्यांचे गोल पातळ काप करून घेतलेले आहेत. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये पाणी घालूयात आणि हे बाजूला ठेवूयात. आणि आपल्याला आता ही भजी बनवण्यासाठी एक बॅटर लागणार आहे, ते तयार करून घेऊयात. त्यासाठी इथं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूयात दोन वाट्या बेसन पीठ, एक चमचा तांदळाचं पीठ, पाव चमचा ओवा हातावर चोळून घालूयात, म्हणजे मग त्याचा स्वाद छान येतो. पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता चमच्याने हे कोरडेच जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. कांदा भजी आपण नेहमी खातोच, पण ही ghosalyachi bhaji एकदा नक्की बनवा, तुम्हाला आवडतील. ही भजी बनवायला खूप सोपी आहेत आणि चवीला ना अतिशय अप्रतिम असे लागतात. आता हे कोरडे जिन्नस चमच्याने व्यवस्थित असे मिक्स करून घेतले की आता यामध्ये घालूयात पाणी.
पाणी एकदम खूप जास्त घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत याचं बॅटर तयार करून घेऊयात. हे खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही. थोडं थोडं पाणी घालत याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर इथं भजी बनवण्यासाठी लागणारं बॅटर बनवून तयार आहे. आता आपण तयार करून घेतलेले घोसावळ्याचे गोल काप पाण्यातून निथळून या बॅटरमध्ये घालूयात. आता हे मिक्स करून घेऊयात. म्हणजे हे घोसावळ्याचे जे काप आहेत ते या बॅटरमध्ये बुडवून घेऊयात. घोसावळ्याला हे मिश्रण लागलं गेलं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे आता भजी तयार करून घेऊयात. त्यासाठी इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण भजी करायला घेऊयात. तुम्हाला जर चमच्याने भजी सोडायची असतील तर सोडू शकता, पण मी हातानेच सोडणार आहे. यामध्ये आपण सोडा घातलेला नाहीये, तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातलं की भजी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता ही भजी तळून घेऊयात. लक्षात घ्या, भजी तळण्यासाठीचं जे तेल आहे ते व्यवस्थित गरम करायचं, कारण तेल कमी गरम असेल तर भजी तेल खूप पितात किंवा पिठाम पीठ जरी पातळ झालं तरी भजी तेल खूप पितात. भजी दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी तळून घेऊयात. भजी व्यवस्थित अशी तळून झालेली आहेत. तळून झालेली भजी निथळून काढून घेऊयात. भजी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी झालेली आहेत. तळून घेतलेली सगळी भजी काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेली सगळी भजी करून घेऊयात.
तर इथं एकदम मस्त अशी ghosalyachi bhaji बनवून तयार झालेली आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, तुम्हाला आपल्या चॅनलवर अजून कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.